नमस्कार, U24 न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आपण पाहतोय की आज संपूर्ण देशामध्ये, संपूर्ण जगामध्ये प्रेषित मोहम्मद यांचा जन्मदिवस मोठ्या उत्साहात ईद मिलादच्या स्वरूपात साजरा केला जातोय. त्याच पद्धतीने अहमदनगरच्या मुकुंदनगर भागामध्ये आज काही युवकांनी इन्सानियत फाउंडेशन व बूथ हॉस्पिटल यांच्या वतीने आज या ठिकाणी सर्वरोग निदान शिबिर चे आयोजन या ठिकाणी केलेले होते. तर आपण इन्सानियत फाउंडेशनचे अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि खजिनदार आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडून अधिक माहिती घेऊयात. काय सांगाल, अध्यक्ष या नात्याने आज जो कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता, काय माहिती द्याल?
आज इन्सानियत फाउंडेशनच्या वतीने पैगंबर जयंती निमित्ताने बूथ हॉस्पिटलच्या सौजन्याने ते सर्वरोग निदान शिबिर आम्ही अरेंज केलं होतं. आजकालच्या कसं आहे, जगात लोकांना आपल्या आरोग्याची काळजी म्हणजे घेणं फार कठीण झालं आहे. म्हणजे काही लोकांना वेळ असतो, काहींना नसतो. तर त्यांच्या अशा लोकांसाठी आम्ही इथे एक कॅम्प अरेंज केलं होतं. यात मुकुंदनगरकरांचा तसंच नगरकरांचा आम्हाला भरपूर प्रमाणात प्रतिसाद भेटला आहे आणि इथं भरपूर लोकांनी आपल्या आरोग्याची तपासणी करून औषध उपचार पण चालू केले आहे. तर भविष्यात आम्ही असेही काम करणार आहोत आणि आपल्या मुकुंदनगरकरांना आणि नगरकरांना मी सांगू इच्छितो की आम्ही इथून आता पुढं एक म्हणजे hospital beds, wheelchair, commode chair वगैरे हे सगळं आम्ही अरेंज करणार आहोत भाडेतत्वावर. हे आम्ही म्हणजे जे गरजू लोक आहेत त्यांच्यासाठी हे आम्ही अरेंजमेंट करणार आहोत. त्यासाठी पण नागरिकांनी आम्हाला चांगला प्रतिसाद द्यावा आणि भविष्यात आम्हाला असे काम करण्यासाठी ही आम्हाला जी प्रेरणा भेटते ती नागरिकांकडूनच भेटते. तर नागरिकांनी असेच आम्हाला प्रतिसाद देऊन आम्हाला इन्सानियत फाउंडेशनचा लोकांचे, पदाधिकाऱ्यांचे, सभासदांचे मनोबल वाढवावे अशी मी नागरिकांना विनंती करतो आणि इथं आलेल्या सर्व मुकुंदनगरकरांचे व नगरकरांचे मी आभार मानतो आणि सर्व इन्सानियत फाउंडेशनचे आणि बूथ हॉस्पिटलचे मी सदस्यांचे आभार मानतो. धन्यवाद.
निश्चितच या ठिकाणी उपाध्यक्ष सुद्धा आपल्यासोबत आहेत. इन्सानियत फाउंडेशन आणि बूथ हॉस्पिटल यांच्या वतीने आज जो आरोग्य शिबिर पार पडतोय, किती नागरिक यामध्ये सहभागी होत आहेत आणि काय माहिती द्याल?
मुकुंदनगरचे जे आज एक प्रोग्राम घेण्यात आला, तर कमीत कमी 100-200 नागरिक व लहान बाळ यांनी याचा फायदा घेतला व भविष्यात आम्ही इन्सानियत फाउंडेशनच्या थ्रू असे कार्यक्रम घेत जाऊ. तरी मुकुंदनगरचे नागरिक असो किंवा अहमदनगर शहरातील नागरिक असो, यांनी आम्हाला या आमच्या इन्सानियत फाउंडेशनचा योजनेचे आम्ही जे प्रोग्राम घेणार त्याचा फायदा घ्यावा व आम्हाला प्रतिसाद द्यावा अशी मी तमाम अहमदनगरच्या नागरिकांना आवाहन करतो.
निश्चितच या ठिकाणी आपण पाहतोय की खूप उत्कृष्ट असा उपक्रम राबवण्यात आलाय आणि संपूर्ण मुकुंदनगर शहरवासियांनी याचं जे आहे ते लाभ घेतलेला आहे. काय माहिती द्याल? खजिनदार आपल्यासोबत आहेत इन्सानियत फाउंडेशनचे.
आज प्रेषित मोहम्मद पैगंबर जयंतीनिमित्त इन्सानियत फाउंडेशन व अजलाने रजा सोशल फाउंडेशन यांच्या वतीने घेण्यात आलेल्या मोफत सर्वरोग व मोफत सर्वरोग निदान शिबिराचे आयोजन केले होते. त्याच भरपूर नागरिकांनी याचा लाभ घेतलेला आहे व डॉक्टर, आपले बूथ हॉस्पिटलच्या डॉक्टरची टीम व त्यांच्या स्टाफनी आम्हाला भरपूर <clears throat> प्रतिसाद देऊन चांगल्या पद्धतीने लोकांची तपासणी केली व त्यांना औषध प्रोव्हाइड केलेत. अशाच प्रकारे आम्ही भविष्यात मोफत शिबिराचे आयोजन करू व नागरिकांची नक्कीच मदत करू. धन्यवाद.
निश्चितच आपण या ठिकाणी पाहतोय की मुकुंदनगर मधील युवकांनी हा सतत उपक्रम या ठिकाणी राबवलेला आहे. मोहम्मद पैगंबर यांच्या जयंतीनिमित्त Eid-E-Miladचं औचित्य साधून या ठिकाणी आज आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं.